मम्मीला माहित पण नाही आज काय <laughs> काय ग मम्मी आज कोणाला माहिती काय हे. आणि वीरा लागले कामाला इथं. काम करता का दोघ जण इथं? आमचं कधीच जमत नाही. आमच्या दोघांची तरी एक टीम आहे असं. शिव बाय बाय करा, बाय बाय. हळूहळू जा ग, फोन करा पोहोचल्यावर. मोबाईल घेतला का राधू? Bye bye.
800 झाले पण एकच.
किती लिटर आणायचे? 1 लिटर का?
हा चालेल.
बरं, हा जाईल तर थोड्या वेळाने ना मग त्याला असं.
काय ग, काय रे?
काय म्हणते रे शिवाजी?
माहिती आहे काय तिथं पोत गेली तिथे आगच माझ्या रिंग गेली, त्या रिंगीत पडून गेलं, इथे घा झाली.
ते वॉकर मध्ये का?
तिचे बड्डे झाले ना आता.
हा हा, वॉकर मध्ये का? गोड मैत्रिणींचं, ताईंचं, दादांचं, वहिनींचं, आजी आजोबा, काका मावशी, आपली चिल्लर पार्टी यांचं खूप खूप स्वागत करते. शुभ सकाळ सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते आणि आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. चला म्हटलं सगळ्यात पहिले सगळ्यांना गुड मॉर्निंग करूया. अक्षयने पाणी भरलं इथेच आहे ना, एक कनेक्शन इथे आहे ना, मध्ये 2 नळ येतील, म्हणजे डायरेक्टली पिण्याचं पाण्याचं एक आहे आणि एक वरचं आहे ना सिंटेक्सची टाकी ना, त्यांची जी वरची टाकी असेल ना आपली डेली यूजची, त्याचा एक नळ आहे, त्याने पिण्याचं पाणी भरलंय आज. म्हणजे मी म्हटलं ना तो खूप काम करू लागतो म्हणून त्यांना बरेच सामान घरातले करतो. त्याने दुधाची पिशवी बराच वेळ झाला तिथं आणून ठेवली होती दरवाजामध्ये, पण शिव ना झोपत नव्हता, उठत होता झोक्यामधनं, झोका उंच आहे ना, पडण्याची भीती. तर मग शेवटी त्याने पाणी पण भरलं आणि दूध पण तापत ठेवलेत. आता चला तो पाणी भरतोय बाहेर. शिवला झोपून दिलंय, वीराला खूप भूक लागली, वीराला काहीतरी खायला देते. आधी कपडे भिजवून ठेवते. पाणी भरतोय तो अजून पण. आलं देते का मला फ्रीज मध्ये आहे बघ बरं आलं. तुम्ही पण या मस्त चहा घ्यायला सकाळी सकाळी.
तर इथे ना आठवड्याला ना रविवारचा बाजार असतो माझ्या मम्मीने त्यांच्याकडे, छोटा असतो. शेतकरी येतात तिथले गावातले, काही भरेकरी असतात थोडेसे. तर मी काही गेली नाही भाजीपाला घ्यायला, छोटासा आहे, कधी दाखवेल तुम्हाला मी. आणि बऱ्याच वर्षापासून भरतो भाजीपाला, इथेच भरतो, आमच्या दरवाजासमोरच भरतो माझ्या मम्मीने त्यांच्या. तर इथे मी कपडे धुते बघ, तुम्हाला दिसत असेल लोक भाजीपाला वगैरे घ्यायला जाताय येत आहेत. मस्त मस्त वाटतं ना असं बाहेर मस्त छान असं कपडे वगैरे धुवायला सगळे. आता तरी थोडी गर्दी कमी होती, म्हणजे मी थोडा लेट शूट केला, नाही तर पूर्ण ते जी गाडी वगैरे दिसतात तुम्हाला येलो कलरची, तिथपर्यंत भाजीपाला भरलेला असतो. छान मस्त एकदम फ्रेश भाजीपाला असतो. शेतकरी येतात ना सगळे ओळखीचे वगैरे, आणि येता जाता माझ्याशी ना गप्पा पण मारत होते काकून, त्या येता जातात ना इथल्या म्हणजे ओळखीचे ते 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 पण माझ्याशी गप्पा मारत होते. तर मम्मी म्हणे नको धू कपडे, पण म्हटलं नको, ते बाहेर गेले तर आपण पण काम केलं पाहिजे. शिवला झोपून दिलं आणि पटपट म्हटलं आवरून घेऊ, ऊन पण खूप होतं, उन्हाचं ना खूप कंटाळ येतो काम आवरायला. मग म्हणे नको जाऊ दे, आपण आवरू म्हणे आल्यावर. पण म्हटलं बसूनही काय करायचंय, जाऊ दे, त्यापेक्षा काम आवरलं ना मग नंतर निवांत एकमेकांसोबत मस्त गप्पा मारायला वेळ भेटतो. मग माहेरी आलं का ते काम करत बसता, मी पोरांना सांभाळते, मग एकमेकांशी गप्पा मारायला वेळ भेटत नाही. असं माहेरी गेले ना मन मोकळं, म्हणजे असं स्वतःला असं वेळ देता येत नाही गण मम्मी त्यांना पण. तर इथे ना वीरा बघा किती चक्कर मारते उन्हामध्ये, सारखी तिच्या चक्रा चालूच आहे. खेळणं वगैरे शेजारी ना ती सारखी तिथंच असे ड्रॉइंग करणं, हे ते, हे घेऊन जाय ते घेऊन जाय. तर पाण्याचे ड्रम ना ह्या साईडला ठेवलेले मम्मी त्यांचे, पाणी असं वाहून घ्यावं लागतं ना. इथं आंब्याच्या झाडाखाली ना मस्त सावली येते, झाडांचं म्हणजे नाही का भरपूर फायदा असतो. तर त्याला आंबे ते बिचारायला आले नाही काही, ते आपल्या हातात नसतं. त्याला यायचे मागच्या वर्षीपासून, नंतर काय झालं काही कळालंच नाही. यावर्षी काहीच आंबे नाही, एकच आंबा आला तो पण गळून गेला. तर बघा वीरा ड्रॉइंगचे बुक्स घेऊन चालली आहे. ते मोबाईलपेक्षा, मोबाईल बघण्यापेक्षा ना म्हणजे ती अशी नादी लागते ना, ते बरं असतं, तिला थोडी सवय तरी मोडेल मोबाईलची. मुलांना ना आजकाल खूप सवय लागली मोबाईलची. अर्थात थोडी चुकी आपली पण असते आईवडिलांची, मी पण त्यातलीच आहे तुमच्यासारखी. तर इथे ना मस्त कपडे धुवायला मस्त वाटत होतं खूप दिवसांनी असं झाडाखाली वगैरे ना. इथं झाडं वगैरे लावलेली मम्मीनी भरपूर भरपूर याचे होतं फायदे होतात झाडांचे. तर इथे दोन म्हणजे मम्मी त्यांनी दोन ठिकाणी केलेले कपडे धुण्यासाठी, एक जिथे मी कपडे धुते तिकडे आणि दुसरे एक साईडला आहे ड्रम, तिकडे ड्रम ठेवलेले, पण तिथे ना खूप ऊन येतंय. तर इथे कपडे माझे धुवून झाले, मस्त दिसत असेल तुम्हाला, खूप कपडे होते. किती काम सांगता ना माहेरी आल्यावर मला. <laughs> चला असंच गंमत करते मी. ओटा वगैरे धुवून घेतला, कारण मातीचे पाय वगैरे पोरं खेळताना मग असे कोणी कुत्रे वगैरे पण हिंडत असतात थोडंसं. तर म्हटलं चला क्लीन करून घेऊया, असं स्वच्छ असेल ना अंगण वगैरे आपल्यालाही प्रसन्न वाटतं, जेवढी स्वच्छता असेल तेवढं छान, लक्ष्मी पण नांदत असते. आणि पाणी मम्मी त्यांच्याकडे ना भरपूर पाणी येतं, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही गावी आपल्याला. मस्त विहिरीचं नदीचं पाणी, माझ्या माहेरी ना नदी मस्त मोठी, दाखवेल तुम्हाला कधीतरी मी. तर अक्षुला म्हटलं शिवला सांभाळ, आम्हाला बाहेर पण जायचंय. तर पटपट पटपट असं मस्त छान वाटत होतं ओटा धुवायला, पटकन असं सिमेंटचा वगैरे ओटा असला ना पटापट पटापट मस्त धुवून होतोय.
तर मी काम करताना कशी वाटते, माहेरी मस्त वाटत होतं असं काम वगैरे करायला. म्हणजे माझ्या सासरी तर करतच असते, पण माहेरी पण करते काम मस्त. तर इथे मला ना बरेच कामं होते, पोरांना आंघोळ वगैरे घालायची होती, खाऊ घालायचं होतं त्यांना. कारण शिवला कुठे जायचं असलं ना त्याला पहिले खाऊ घालायचं असतं. विराचं काही नाही, तिला काही पण म्हणजे वरचं वगैरे चाल, म्हणजे सगळं खाते ना, त्याचं मग काही टेन्शन नाहीये. इथं मामींशी गप्पा मारते, माझ्या मामी आहे, लग्न आहे ना, मग त्याच्यासाठी ते माठ वगैरे लागतात ना माथण्या. त्यांना म्हटलं या चहा वगैरे काहीतरी पाणी तरी घ्या. नको म्हणे, मला उशीर झालाय म्हणे, बाया वाट बघतायत, असं ऊन पण होतं ना त्या. पाया पडा जे बाप्पा कोण करतं, कोण करतं जे जे बाप्पा?
दादू, दादा, दादा.
दीदी बघ कशी बाप्पा करते, बाप्पा कर सोना, कर बाप्पा बाप्पा. आम्ही कुठे आलोय थांबा तुम्हाला दाखवते आम्ही कुठे आलोय. आम्ही आलोय आता मिसळ खायला. आज Mother's day आहे ना, मदर्स डेचा मम्मीला सरप्राईज द्यायचंय, त्याच्यामुळे आम्ही आलो मिसळ खायला, मिसळ पॉइंटला. मम्मी ते बाहेर गेले होते, राजूला म्हटलं तू डायरेक्ट मम्मीला घेऊन ये इकडं. मी पण पहिल्यांदाच आली इथं. तर राजूला म्हटलं तू डायरेक्ट मम्मीला इथंच घेऊन ये. मम्मी ते बाहेर गेले होते ना, मग मस्त आज छान मस्त Mother's day म्हटलं सेलिब्रेट करू. मम्मीला माहित पण नाही आज काय <laughs> काय ग मम्मी आज नाही माहिती मम्मीला आमच्या काय आज. मम्मीला सरप्राईज द्यायचंय, मम्मीनेच आम्हाला सरप्राईज दिला, आम्ही खूप लेट आलो. का ग मम्मी? जा मम्मीकडे जा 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 पटकन. त्या विराची लगेच सुरुवात झाली, काय घ्यायचं काय नाही. विराचं लय राहते बा, विरा बघते काय काय घ्यायचं लगेच. गणपती बाप्पा मोरया. चला आमची मिसळ आली आहे आता. विरा विरा फक्त कॅडबऱ्या खाती. जेवण करा पोटभर. बरं आहे राजू दाखव द्या मस्त ना. तुम्ही आधी आलेले का राजू इथं? मी पण फर्स्ट टाइम आले. मस्त ना, आमरस पण आहे आज मस्त मदर्स डेचं गोड. इथे खूप छान फ्रेम वगैरे लावलेले होते. आपण कुठे हॉटेलमध्ये गेलो ना, जिथं झाडं वगैरे असेल, असं मस्त छान लावलेलं असेल ना फ्रेम वगैरे, आपल्याला पण अर्थात तिथे जायला आवडतं त्याच हॉटेलमध्ये. नाही तर किती छान हॉटेलमध्ये जेवण असेल काय असेल ना, तर आपण आपल्याला आवडत नाही. म्हणजे माझं तरी असं आहे, म्हणजे जेवण पण इम्पॉर्टंट आहे, पण सांगते गोष्ट, गार्डन वगैरे छान वाटतं ना असं. तिथे वास्तूनुसार त्यांनी ना वाहत्या पाण्याच्या फ्रेम वगैरे बऱ्याच गोष्टी लावल्या होत्या खूप छान छान. पण एक सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला दाखवायची, मला राधूनी दाखवली ती, दोघात एक मिसळ खाल्ल्यास जसे प्रेम वाढते तसेच 50 रुपये एक्स्ट्रा वाढतात. मस्त ना.
काय आलं? पार्सल आलं का? काय घेतलं ग?
शॉपिंग बोर्ड
अजून कोणाचं? मला बघायचं काय घेतलं यांनी नक्की. तुम्हाला पण दाखवते मी काय ऑर्डर केले, बघू आपण.
आंबा करीत होती
सगळं आल्या का?
जायचंय का त्यांना?
सरला आत्या गेला,
सोनी आलाय.
सरला आत्या गेला.
आहे ना सोनी आत्याच
मम्मी म्हणत होती.
विचारत होती बाई
तेच
हा रुपाली आहे.
हा, मला म्हणता ड्रेस लय छान आहे म्हटलं, आता घेतला ना.
येऊ म्हटलं.
हा ना,
त्यांना तेच म्हटलं, त्या लहान ताई त्यांना बोलत.
त्यांना आता येईल.
साडी खूप आवडली त्यांना, मम्मीने दिलेली.
हा, लय आवड.
चला आपण पाहू काय काय. शिव पाय किती मध्ये मध्ये करतो.
ती तुझ्या जवळ दाखवायला त्या आणायला सांगायचं पुरींला अशी मला सांगितली म्हटलं, त्याला म्हटलं मला सांगितली अशी आणायला.
कोणाला? या अशी का?
मग तुम्ही काय कार्यक्रमाला गेले होते का काय?
ते मा भाजीच्या घरी गेलतो सकाळी, आलो आता.
माळ घातली वाटतं बाईने.
आणि मग स्वामींची इकडे घेतली केंद्रात, आम्ही येता येता केंद्रात गेलो, घेतली बाई, जाऊ दे.
अगं त्या पाहतील बरं का माझ्याकडे
घालून घेतली का मार तू?
हा, केंद्रात घेतली मी, मस्त आहे बाई.
मस्त आहे का कटिंग पॅड?
मी त्यांना पुरीला म्हटलं सुरी आहे पण मला ह्या घ्यायची होती म्हटलं ते
किती केवढ्याला एक मग?
137 रुपये.
हा ना, पण चांगलं आहे ना मग.
मी पैसे आणायची, ती म्हणते पैसे नका घेऊ थांबा.
कशा
अगं मग म्हटलं आवडतंय का नाही तुम्हाला दोघींना, मग परत रिटर्न द्यायला.
नाही ना बाई, आवडलं ना आम्हाला.
याच्यावर मिशोवर मागवलं का राधू?
हा, आवडलं आम्हाला त्या दिवशीच घ्या.
तुला वाजवायचा का?
नाही, माझं आहे ना ग लग्नाच्या वेळेस आपण एका सोबतच घेतलेले. यांचं आणि माझं आहे लग्नाच्या वेळेस सोबत.
हा, लाकडाचा आहे.
लाकडाचं आहे ना, घेईल मी नंतर घेईल आता.
छान आहे ना तो.
आवडले का लता मावशी?
आवडलं आवडलं आवडलं.
Very good. हा बसा.
काय ना, किती छान आहे, एवढी एवढी स्लीप पाय ना,
किती छान आहे बघ.
ठेवाय ना.
बसा खाली, ठेवा ठेवा खाली, बसा.
तुला आवडते का?
चला, मेरा भारत महान.
पिंक लागलं. इकडं नको चहा चालू का?
चला, 10 रुपये भाडं, 10 रुपये भाडं, 10 रुपये.
सीएनजी रिक्षा आहे, सीएनजी.
उठा.
का ग राधू? सीएनजी रिक्षा आहे.
केवढ्याची आणली का रिक्षा?
काय 100 रुपयाला घेतली यात्रेमध्ये.
आपल्या यात्रेत घेतली, यात्रेमध्ये घेतलेली मम्मीने.
बसायचं शिकवलं त्याला, बघायला होतं मावशी कसं बसतोय.
हा ना, त्या बाई
कटिंग बोर्ड आहे, अजून काय सांगू?
कटिंग या बाय,
पिऊ दे, पिऊ दे दादा, पी रे, पी रे.
कोंबडी कटिंग करायची.
हो.
ही केंद्रात घेतली माळ, चांगली ना.
पोरं ना
हा मग
बरं का लता मावशी, हिचे पोरं ना माझ्या लई राशी दोन्ही पण. दादा नाही बघ,
ए फ्रॉक पाय किती छान आला मावनी दीदी.
जास्त
उद्या घालणार का?
आवडलं का तुला?
आवा दोन आणायचे होते, पण मग एकच होता, 200
कलरच नव्हता.
केवढ्याच आहे हा?
तिने मदत तिथंच लावते का?
राधून या बाई हे ऑनलाईनच मागलं ते स्टिकी पण मला पण मागवायचे आहे माझ्या किचनसाठी. मस्त आहे ना फ्रेम वगैरे. फ्रेमचं वजन धरते का राधू? नाही धरणार ना?
एवढं जड तर पकडलं.
हा ना. छान आहे ना, मस्त आहे ना, किती छान वाटतंय ना. चला राधूचा किचन सेट झालाय. शिव काय करतोय? शिव बघा कसे भांडे हे करतोय.
माझी पॅन्ट कुठे आहे रे? आ पॅन्ट कुठे आहे माझी?
ती धुतली का तुझी? कोणी?
काय बरं हे सांगा बरं, कोणाला माहिती काय हे?
सरक इकडे वय.
बऱ्याच जणांनी ओळखलं असेल, बऱ्याच जणांना माहित नसेल. डोंगराची काळी मैना ही असं म्हणतात. कुठे भेटतं का मम्मी हे? वणी साईडला ना, वणी वगैरे त्या साईडला भेटतं. अजून सापुतारा म्हणजे त्याच साईडला येतं. मी तर तिकडंच हे केलेले. आमच्या इकडे येतं नाशिकला वगैरे असं मस्त छान. बघा ना किती छान आहे ना. त्याला डोंगराची काळी मैना म्हणतात. मला आवडतं, खूप आवडतं मस्त. आम्ही लहानपणी पण खायचो, आमच्या इथे यायचे, आता नाही तिकडे विकायला. लहानपणी यायचे खूप सारे लोक घेऊन असं मस्त छान. बघा करवंद म्हणतात त्याला, करवंद हे मस्त ना. खूप दिवसांनी खाते मम्मी. तर मम्मी ते बाहेर गेले होते ना, मम्मी ते घेऊन आले मस्त उन्हाळ्यामध्ये. आणि सगळंच खाल्लं पाहिजे, हे डोंगरावरच भेटता मस्त. किती भारी, म्हणून याला डोंगराची काळी मैना म्हणतात असं.
माझं खाल्ले.
मस्त ना. तुला खायचंय चल धुवून खाऊ. त्याला चीक असतो ना, ते धुवून खायचे असतात मासे. माझ्या वीराने अजून करवंद नाही खाल्लेले. काय म्हणते याला?
करवंदे.
करवंदे, करवंदे नाही करवंद. मम्मी ते ना कपडे सुकत टाकता इथं. बाहेर दिसत असेल तुम्हाला आता ऊन चमकतंय. आम्ही बाहेर गेलो होतो ना, मग मी कपडे तसेच धुवून आहे ना बाथरूममध्ये ठेवून दिले होते. चला या तुम्ही पण करवंद खायला सर्व उन्हाचे मस्त. तर मम्मी पण तयारीला लागली. तुला यायचंच आहे आमच्यासोबत का?
मग मला पण नाही, मला पण यायचंय.
यायचंय. माझी मम्मी ना थोडी घाबरती बोलताना, पण तिच्यामुळेच आम्ही इथपर्यंत आलोय. अजून पुढे जाणार आहे भरपूर.
असं पाहिजे कशी दिसते मग.
जाऊ दे, काही नाही, होईल सगळं. स्वामीन बाप्पा आहे ना.
आता पाणी.
ते थोडंसं मम्मीला ना केसांचं हे झालेलं आहे, म्हणजे भरपूर काम केलेले, पहिले बऱ्याच गोष्टी केलेल्या तिने आमच्यासाठी. नंतर काहीतरी शेअर करायला, त्याच्यामुळे ते थोडंसं ना आता पुन्हा ते गेलं होतं, केस आले होते, पण थोडं तिला हे झालं ना, पण काही नाही, जाऊ दे, एवढं काही नाही, होईल सगळं क्लिअर सगळं. यायचंच आहे का मग तुला आमच्यासोबत?
हा, मग यायचं.
<laughs> वीरा तुला ग काय ग आज काय
विराला बी यायचं.
Mother's Day.
Mother's day? वीराने मस्त फ्रॉक घातलाय मम्मीने आणलेला. शिव झोपला आता, शिवला डायरेक्ट उचलून घेणार आहे. तर चला मम्मीसाठी मस्त गिफ्ट घ्यायचंय काहीतरी. मम्मी नाही म्हणत होती, पण मग आता घ्यायचंच आहे. आज Mother's day, तिने आमच्यासाठी खूप काही केलं, म्हणजे प्रत्येक आपल्या मुलांसाठी खूप काही करत असते. तर म्हटलं चला आपण पण काहीतरी घेऊया मम्मीसाठी आज. चला खूप उशीर होते, 4 वाजले, पाऊस वातावरण झालंय.
काय ग? वाव, लेहंगा बघा किती छान आहे, खूप छान आहे खरंच. एकदा येऊन जा.
आम्ही आलो ना तेव्हा पर्पल कलरचा होता. तुला कशात घ्यायची?
हे बघ इथं नवरदेवाचे पण कपडे खूप छान आहे जेंट्ससाठी, मॅचिंग मॅचिंग मस्त आहे ना. आमच्या लग्नाचं आम्ही इथूनच घेतलेले.
चल.
ते वर्कचे बघ राधू, वर्कचे ब्लाऊज असतात ना, छान आहे ना.
बघ आणली साड्या.
तेव्हा किती सुंदर आहे ना वर्क, रेडीमेड वर्क. तुम्हाला त्याशी दाखवणार होती मी, आमच्या घरी आले होते शिवण्यासाठी. खूप सुंदर आहे. वाव, किती भारी बघ.
मामीला घेणार होतो आम्ही, पण मग म्हटलं ते घालता का नाही कोण लहान मामीला मम्मी अशी
काय प्राइस आहे काय? इथे ना छोट्या मुलांचे पण कपडे भेटतात, बाकीचे पण टॉप्स वगैरे मस्त ना. नऊवार वगैरे पण असतात घेण्या घेण्यासाठी साड्या. भरपूर मोठे आहे होलसेलर रिटेलर. आणि वीरा लागले कामाला इथं. काम करता का दोघ जण इथं? हा छान आहे मस्त. हो हो हो, किती छान छान साड्या बघा बरं. रगडा आणि ते खातोय, पाणीपुरी खातोय. खायचं नव्हतं पण वीराने काही खाल्लेलं नाही ना, मग ती रडायला लागली. पाणीपुरी खायचं असंच करते ती बाहेर आल्यावर.
इकडे कर ना थोडस.
अवघड आहे ना पोरांना घेऊन बाहेर खायचं प्यायचं म्हटलं का. मग तुम्ही पण या खायला आमच्यासोबत.
पाणी दे ना माऊ.
छान भेटतं ओझरला, टेक्स्टाईल पशीच आहे. मस्त.
आम्हाला
मग आंबारस करायचा, तुला खायचं का आंबारस?
ज्यूस बनवायचं ज्यूस.
ज्यूस बनवायचा आहे, ज्यूस छान खायचं ना तुला मँगोचा ज्यूस?
जेवण झालं का मग पिऊ आपण.
खायचं राहतो का प्यायचं राहतो?
हा ना बाई, प्यायचं राहतो. मला माहीतच नव्हतं ना. लय हुशार आहे का गं? आमच्या स्कूलमधलं तू शिकविलं आम्हाला है ना राधू? ते आम्ही येडेच होतो बाई असेच. आंब्याचा वास किती छान येतो मस्त.
संपला.
गोड आंबे असले ना मस्त वास आहे ना. पिकलेला आंबा. चौघांनी मिळून भाऊ, मी, अक्षू आणि राधूनी. मम्मीच्या चॉईसच्या आहे खूप साड्या. मम्मी खूप कन्फ्यूज झाली होती. खोलते मी साडी आता बरं का मम्मी. खूप छान आहे, मस्त आहे ना कलर वगैरे. ही कोणाकडून गं मम्मी? <laughs> भाऊकडून, अक्षूकडून. पोत वगैरे पण छान आहे, मस्त आहे ना, सॉफ्ट आहे एकदम मस्त. मम्मीला अशा ना फुलांच्या बारीक डिझाईनच्या साड्या आवडतात, बारीक लेसच्या, मस्त एकदम बारीक बारीक लेस, छान कलर पण खूप छान आहे.
भाऊ कोण आणि राधू कोण मला.
ही भाऊकडून राधूकडून आहे का? बापरे, आमची साडी पाहावं लागेल मग कोणती. <laughs> खूप छान आहे बरं का मम्मी खरंच. ब्लाऊज पीस पण आहे ना, ब्लाऊज पीस पण चांगला आहे बरं का मम्मी.
आम्ही एक टीम आहे ना, त्याच्यामुळे वन टीम आहे आम्ही.
एक टीम आहे तुम्ही.
हो, त्याच्यामुळे.
चला आमची दाखवत तुम्हाला बरं का. आमची वेगळी टीम आहे दोघांची, म्हणजे मधले दोघं वेगळे, त्यांची एक टीम पहिल्यापासून त्या दोघांचं जमतं आणि आम्ही दोघं जण अक्षून मी, आमचं कधीच जमत नाही दोघांना, आमचं कधीच जमत नाही.
आमचं कधीच जमत नाही.
आमच्या दोघांची तरी एक टीम आहे असं.
ऑप्शनच नाही तुम्हाला.
हा ना, ऑप्शनच नाही आम्हाला, काय करते बाई बिचारी, आम्ही गरीब आहे. ही आमच्याकडनं आमची साडी भारी आहे मग त्याच्यापेक्षा, तुमच्यापेक्षा.
आमच्या याचं सूत आणि कपडे सूत पण चांगलं आहे आणि प्राईस पण महाग आहे.
ही साडी मला आवडली होती. याच्यात कलर होता ना राधू, आकाशी वगैरे, त्यात कलर होते, पण मम्मीने ना दुसरी घेतली होती एक लेमन कलरची, पण मला नाही आवडली.
हम्म.
त्याची डिझाईन लेस ना एकदम अशी म्हणजे ओल्ड फॅशनची होती ना, तर मी ती कॅन्सल करायला लावली. ती म्हणे सेल चालू आहे वगैरे असं. मम्मीने घेतली होती आमच्या, पण देऊन टाकली मी. तेव्हा अशी मस्त छान डिझाईन आहे, खूप छान कलर
मला ही स्टार्टिंग पासून आवडलेली होती साडी.
ही ना,
फक्त मला पिंक कलर आवडला त्यातला.
ही ना मस्त. ती आपण बघितली होती, पिंकच होती ना, मी जास्त काढली सगळ्यात पहिले काढली ती पिंक.
मला पिंक कलरच आवडला होता.
पिंक नवीन पॅटर्न आले तिथं.
नवीन आलं पॅटर्न त्यांनी.
खूप छान छान साड्या असतात, नक्की व्हिजिट करा.
मोर पीस.
खूप ना ना आणि खूप गर्दी असते लग्नाचे वगैरे ना खूप. आणि कलर म्हणजे तो कपडा आहे ना तिथे एवढा छान असतो ना. आमच्या आता लग्नाच्या वगैरे साड्या ना अजून पण तशा न तशाच एकदम मस्त. याचा ब्लाऊज पीस पण चांगलं.
गिफ्ट घेतली पण घेऊन नको जाऊ घालायला लगेच.
नाही ग बाई, तुझ्या साड्या तुलाच राहू दे मम्मी. राधू म्हणते गिफ्ट घेतली घेऊन जाऊ नको साड्या. मग असं असताना मी आले का घेऊन जाते ना तिकडं साड्या मम्मीच्या मला आवडल्यावर, आणि मला ज्या नसता घालायच्या त्या मम्मीला देऊन टाकते मी. असंच असतं आपलं वालं. आवरत होती, मला म्हणे आई तुझा हात दे ग. इथंच होती किचनमध्ये. म्हटलं काय करायचं नेमकं? म्हणे हॅपी Mother's day. मग तेव्हा म्हटलं आज Mother's day आहे का?
हा,
हा आली पाया पडली माझ्या, असं विश केलं मला. म्हटलं तुला कोणी सांगितलं ग Mother's day आज? मला वाटलं असं नसेल नाही का, मला माहीतच नव्हतं Mother's day आज का काय असं. आपण कधी नाही, मला माहित नव्हतं.
म्हणजे तुम्हाला माहित नाही तिला माहित.
मग तिला म्हटलं तुला कोणी सांगितलं? म्हणे दिदीने त्यांनी सांगितलं, परी दिदीने त्यांनी त्यांच्या मम्मीला विश करत होते ना, मग मी पण तुला विश करायला आले आणि पाया पडायला आले, मला आशीर्वाद दे. मग म्हटलं तुला काय गिफ्ट घ्यायचंय बाबाला सांगते असं. तर ही ना मग माझ्या वीराकडनं आणि माझ्या शिवकडनं मला गिफ्ट आहे. <laughs> कशी वाटते तुम्हाला? चला खोलून दाखवते मी. खूप छान आहे. ते लहान आहे अजून पण मग खूप अजून समजदार.
गाड्या आपल्यालाच घालायच्या, ते नाही येणार बरं का घालायला.
हा ना, कशी वाटते? मस्त वाटेल ना? तर खूप छान ही साडी. अशीच मम्मी बघत होती ना, तिथं मला आवडली. वरचा पदर वगैरे पल्लू खूप छान आहे, कॉन्ट्रास्ट. एक दुसरी बघितली होती ऑर्गेन्झा मधली, पण मग नको वाटली मला ती. आता सगळे तेच तेच, हे थोडं वेगळं होतं ना. आणि एकच होता हा कॅटलॉग पीस, हे सगळे कॅटलॉग पीस होते. खूप साड्या होत्या, असं वाटतं कोणती घेऊ कोणती नको. का मम्मी इथं ना मस्त भेटत.
हे कितीला सांगितलं होतं मम्मी आपल्याला?
सगळ्या मिळून काहीतरी 1600 वगैरे झाले असेल. माझे 450 बाकीच्या म्हणजे म्हणजे 500-600च्या रेंजमधले असतील या, असं काहीतरी असेल.
495 का काय, 500 रुपये.
ते घे ग, तिथं हे होते बघ.
बिल का?
हम्म.
तर चला, आमचा आजचा असा होता मदर्स डेचा सेलिब्रेशन. माझी वीरा आणि शिव झोपले. तिची खूप इच्छा होती, आई चला आपण सेलिब्रेट करू, केक आणू, हे आणू. पण आम्ही ना सकाळीच मिसळ पाव खाल्ली, त्याच्यानंतर पाणीपुरी, आता मस्त छान जेवण केलं मम्मीच्या हातचं. मग एवढं सगळं नाही होऊन जाईल, ऊन पण खूप आहे, वातावरण पण असं ना. मग केक आणला ना, पोरं पण खातात, त्यांना पण खूप सर्दी झाली दोघांना, शिवला आणि वीराला, आणि आम्हाला पण.
इथं आहे ना, केवढं पाहिजे.
450 रुपयाची ना.
नाव काय त्या साडीचं?
आम्हाला केक वगैरे आणायचा होता, पण आम्ही तिघं पण आजारी आहे. मम्मीला पण थोडा खोकला येतो वातावरणामुळे, अक्षू पण आजारी. मग राधूच एकटी खाणार, पण तिला पण केक वगैरे एवढं आवडत नाही, कारण ती स्वतः केक वगैरे बनवते ना, एवढं गोड गोड सारखं आंबे वगैरे सगळं चालूच आहे. आणि घरात आणलं आपण खायचं आणि पोरांना नाही द्यायचं, तर मग ते चांगलं पण नाही वाटत. म्हणजे शिवला आणि वीराला, वीरा काही खाल्ल्याशिवाय राहत नाही. वीरा म्हणजे लहान आहे ती, आता हट्ट करतेच, त्याच्यामुळे तिला द्यावंच लागतं असं. आता पण नारळ पाणी तिला आम्ही मग म्हटलं पिऊ नको, एवढं वातावरण झालं, पण नाही ऐकलं तिने, पिलं शेवटी. तर असं आहे, लहान आहे त्याच्यामुळे. पण चला, आजचा दिवस खूप छान गेला, मस्त झाला. तर तुम्ही कसं सेलिब्रेट केलं तुमचं मदर्स डेचं, मस्त मला शेअर करा, छान कमेंट्स करा. आणि आमचा आजचा दिवस जो आहे तो ब्लॉग तुम्हाला कसा वाटला काय मस्त छान, ते पण कमेंट्स करून सांगा छान मस्त. सगळ्यांना, माझ्या मैत्रिणींना, ताईंना, मावशींना, काकूंना, आजींना, सगळ्यांना हॅपी Mother's day माझ्याकडनं आणि माझ्या फॅमिलीकडनं, सर्वांकडनं. चला, आता या दिवसाचा सुरुवात पण छान झाली, ती शेवट पण मस्त करतोय. आता राधू मस्त रस आणि ती राधूने मस्त रस बनवलाय. नवीन ग्लास काढलाय तिने, नवीन लेमन सेट यूज करायला काढलाय.
अक्षू चाल.
अक्षय चल रे, झोपलाय तो, कारण की रात्रीच्या आत्ता आहे ना 11:30 वाजता आम्ही सेलिब्रेशन म्हणजे असंच म्हटलं चला छान एंड करूया असं. मम्मी ते ना दळण्यासाठी गेले होते, आमच्याकडे लग्न आहे ना, तर लग्नाचं दळतात ना ते, काय म्हणतात मम्मी त्याला,
अक्षू ए धर ना.
आवड नाही राहायचं मला.
जात्यावर दळता ना, धान्य वगैरे
गाड्यावर
आवड नाही राहायचं मला.
जळताना, दळता जळता नाही, धान्य वगैरे दळतात ना, तिकडे गेले होते.
घे ना थोडं, घे ना, मस्त आहे.
मग वीरा तिथंच मम्मीच्या मांडीवर झोपली.
नाही ग, मला आता झोप येऊ राहिली.
मग आता तशीच ती झोपली, म्हटलं चला आता आपणच हे करूया.
अरे गोड आहे.
गोड आहे मस्त केशव मस्त.
रात्रभर गाडी चालवली असेल.
तुम्ही पण या मस्त सेलिब्रेशनला आमच्यासोबत रस प्यायला. तुम्ही काय सेलिब्रेशन केलं मला नक्की कमेंट्स करून सांगा मस्त. भारी, एकदम छान झालंय मस्त.
हा ग्लास इचलेला आहे बरं का.
तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला काय तुम्ही मला नक्की कमेंट्स करून सांगा छान छान. तुम्हाला व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री सर्वांना.